नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाची, आनंदाची आणि मोठी बातमी असणार आहे. मित्रांनो, क्रांतिवीर राजे उमाजी नाईक पुरस्कार देण्यासाठी शासनाने तसा जार निर्गमित केलेला आहे. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे, स्वातंत्र्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरण्यासाठी झटणारे क्रांतिवीर राजे उमाजी नाईक या नावाने आता शासनाने पुरस्कार देण्याचे ठरवलेले आहे. तसा जार शासनाने निर्गमित केलेला आहे. काय आहे जार ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल हाच तो जार शासनाने निर्गमित केलेला आहे. क्रांतिवीर राजे उमाजी नाईक पुरस्कार योजना सुरू करण्यासाठी हा जार शासनाने निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची भूमी ही अनेक ऐतिहासिक घटनांची साक्षीदार आहे. त्यामध्ये सन अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याच्या अगोदरही अनेक लढे झाले. अशाच लढ्यामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे व स्वातंत्र्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरण्यासाठी झटणारे क्रांतिवीर राजे उमाजी नाईक होते. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला मित्रांनो तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यात गुप्तहेर खात्यात विमुक्त जाती व भटक्या जमाती समाज बांधवांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. ब्रिटिशांविरोधात लढणारे क्रांतिवीर राजे उमाजी नाईक हे विमुक्त जाती व भटक्या जमातीपैकी एक असलेल्या म्हणजेच रामोशी समाजातील होते. यावास्तव त्यांच्या नावाने राज्यातील भटके व विमुक्त समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी कला, समाज प्रबोधन व साहित्यिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या साहित्यिक, समाज प्रबोधनकार व समाजसेवक अशा व्यक्तींना व त्यासाठी कार्य करणाऱ्या संस्थांना मित्रांनो क्रांतिवीर राजे उमाजी नाईक पुरस्कार देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार मित्रांनो राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमाती समाजाचा सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकास होण्यासाठी सामाजिक, कलात्मक, समाज प्रबोधन व साहित्यिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या साहित्यिक, समाज प्रबोधनकार व समाजसेवक अशा व्यक्तींना किंवा यासाठी कार्य करणाऱ्या संस्थांना मित्रांनो क्रांतिवीर राजे उमाजी नाईक पुरस्कार देणे देण्याचे शासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जार पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.